नमस्कार, मी आहे तुमची लाडकी मुलगी सीता.
आणि मी आहे रश्मी पाटील.
स्वागत आहे तुमचं Tira's moments या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये.
तर अ, आज आम्ही चाललो आहे तीर्थाच्या मामाकडे, कारण तीर्थाला तिच्या यश-
रक्षाबंधन आहे ना, यस डॅडी, मी राखी बांधणार आहे.
हां, आम्ही नाही करणार आहोत साजरा रक्षाबंधन, म्हणजे मी नाही करणार आहे. आम्ही राखी नाही पण तीर्था करणार आहे, कारण अ, आमच्या बाबाला वर्ष पूर्ण नाही झालं अजून, तर मग आम्ही राखी नाही बांधणार आहोत.
मी करणार आहे.
मग तीर्थासाठी आता आम्ही चाललो आहे मामाकडे. चला तर मग तुम्हाला दाखवतो तीर्थाचा यश दादा कोण आहे. आणि आता आम्ही निघालो आहे तीर्थाच्या मामाकडे जायला आणि तीर्थाचे पप्पा आम्हाला येत आहेत सोडायला. आम्ही पोचलो बालकुमला, पण आम्ही राख्या नव्हत्या घेतल्या. मग तीर्थाच्या यश दादासाठी आणि धैर्यदादासाठी आधी आम्ही राखी घेतल्या. आणि बघा आम्हाला कोण आले घ्यायला. आणि आम्हाला घ्यायला कोण आले? कृष्णू घ्यायला आले मला तू. आणि तीर्थाची मामी बघा, अ, तीर्थाचा आणि माझा वेट करत थांबलेली खिडकीत. कोणाचा डोका दुखते?
मग तू दाब हा आता, दीदी आले ना, दाबशील ना? कसं दाबशील डोका?
आता दीदीच्या.
आणि तीर्था आली तिच्या मामाकडे. आणि तीर्थाला काय झालं?
काय झालंय तुम्हाला? क्या हुआ? इतना सुंदर दिख रही हो और क्या हो गया तुमको? बघ किती किती सुंदर. कृष्ण, तुझ्याकडे असं पिंक आहे ना आपण.
हो, आईनी पुरणपोळी करायला घेतले. अरे वा.
आज आईच्या खास पुरणपोळ्या.
आज स्पेशल पावभाजी.
आणि संध्याकाळी छोले आहेत.
वाव, पावभाजी बनवले मस्त. अरे वा.
छोले तिकडे उकडले.
वहिनी स्पेशल पावभाजी. कुठला का पिल्लू आमचा? सगळी जण उठवायला आली बघ.
टेन्शन आलं असेल.
कृष्णू.
घाबरलो पण झोपते झोपते अजून. कोण त्रास देते रे?
सगळी उठवायला एकदाच.
कोण त्रास देते रे?
कृष्णू.
झोपते अजून तू? झोप झोप. हो हो.
रागता येईल दिसते मला.
हम्म.
बाबा रागवली कृष्णू.
हम्म, ओ झोप झोप. हम्म. मुशिया तर येतं ना.
कृष्णू
नको तर बच्चे नको, रडली रडली का नाही.
कोणी ना
चला ये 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 ये. कोणी माझ्या पिल्लूला.
जाऊ दे, लप तू लप घे लप. हा लप लपली आहे लपली.
हा लप लप लप.
कुठे गेली कृष्णू?
लपली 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 थोडीशी लपली. अरे अरे ठीक आहे, दुसरी घे दुसरी घे.
पिकाबू. उठली उठली उठली.
उठली.
सगळी आलो म्हणून जरा हे झाली का ती?
नाही ती जरा ना उठल्यावर जरा उशा उशा घेते अंगावर.
तू कशाला उड्या मारते?
हा का?
आणि ही बघा तीर्था कृष्णूला घेऊन कशी फिरते. तीर्थाला लहान मुलांना उचलायचं बोलला ना खूप मजा येते, खूप आवड आहे तिला लहान मुलांची.
हा संध्याकाळी थोडं म्हणजे अं, काय
मजा आली कृष्णू?
परत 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 परत.
खाईन का थोडं? पण रात्री कशी पोरं येत होती बाळांचं नॉनव्हेज खाईन पण मी
दादा पकडून दाखव मला. बाबा परत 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 येतील माझ्याकडे.
खालती का पावच्या खालती आता मग बरोबर होत.
ही माझी मोठी ताई,
बघू दाखव मला.
ही माझी छोटी भाची दिशा आणि ही आहे प्रणाली.
दाखव
मी तर नाही केलं रक्षाबंधन सेलिब्रेट, पण माझ्या भाऊ बहिणींनी म्हणजे तीर्थाच्या मामा आणि मावशींनी कसं त्यांचं रक्षाबंधन सेलिब्रेट केलं हे मी तुम्हाला दाखवते. ही आमची सगळ्यात मोठी बहीण आहे, आमची संजीवनी ताई, आणि माझा मोठा भाऊ योगेश दादा, आणि हा दुसरा मोठा भाऊ आहे कौस्तुभ दादा.
आणि मावशी मामाची पण सिस्टर आहे गाईस.
गाय.
सांग कोण आहे ही मावशी? सांग कोण आहे मावशी?
मावशी मला कधीतरी मिळते ना, म्हणून मला नाही आठवला.
आणि या आमच्या पोरी बघा दोघी जणी मॅचिंग मॅचिंग झाल्या. कशा हसते कृष्णू? इकडे बघ. थांब, आलो आलो आम्ही आलो. आणि हाय आमचा यश दादा.
कोण आता ये.
आणि आता तीर्था यश दादाला राखी बांधते.
मी छोटी होती ना, म्हणून परालती दीदीनी मला आरती करायला मदत केली, राखी बांधायला.
टिकली लाव दादाला.
आता दादा स्माईल कर. आता हे घे राखी बांधा.
इथे बघ.
आरामात आरामात बांध, आरामात बांध.
गाठ नाही मारताय ना.
अरे नाही नाही.
इथे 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 इथे
तो असं पकड ना, असं पकड
ये ये
ना.
ना, दीदी
ये इकडे.
हे बघ, हे बघ, मी तुला देते, तू खेच हा.
दाखवेल बघ.
हे बघ, पकड, खेच. हा
हं. हात पकडून राहा ना, हात पकडून राहा ना.
ये इकडे.
तुमचा एक फोटो पण काढू आपण.
पकड इथे, या हात लाव इथे, खेच अशी खेच.
हं. असं पकड दादाची, दादाची इथे पकड, आपण फोटो काढू.
ये इथे, इथे फोटो काढ दादासोबत ये. इथे रा, राखीला असं हात लाव, इथे फोटो काढ.
स्माईल कर, स्माईल कर माझ्याकडे बघून.
हा दादासोबत.
कृष कृष्णू माझी सिस्टर जाम छोटी होती ना, म्हणून पल्लाची दीदीनी कृष्णूला, यश दादाला,
ए तीर्था घे. अ तीर्था, तीर्था, अ तीर्था, तीर्था ये ना.
कृष्णूला राखी बांधायला हेल्प केली.
मग काय आवडते तुला? मग काय आवडते? चॉकलेट दे मग ते.
हम्म.
ये लवकर इकडे, चॉकलेट देते ये. मग काय आवडते तिला?
दादाला चॉकलेट भरू.
लवकर ये, ये इकडे.
खाते काय चॉकलेट, काय चॉकलेट
खा का इथे खा चॉकलेट. अच्छा एक एक राखी राखी इथे इथे दादाला राखी बांधू. ये ये.
इथं वाले.
चकली खाते चकली. मग काय आवडते तुला? काय सफरचंद आवडते? मग काकडी आवडते? डाळिंब आवडते?
केळं काकडी आवडते.
या मग.
मांचुरियन.
नाही नाही, हे हे काढ ना माझ्या बसायला.
तीर्थ
मामा आमच्यासाठी खूप खाऊ आणलेला. मामा.
हाय बोल, हाय.
Hi fi.
Hello मामा.
<laughs> आणि हा कुठला मामा?
यो हर्षू मामा आणि यो मामा.
यो मामा.
आणि यो कष्टू मामा, कष्टू मामा.
आणि तू मामी, आणि तू मामी.
हा बघा काय करतात.
मी उलटी सांगते, मला काय नाही फरक पडत.
कृष्णू आणि तिरूची बघा कशी एक्सरसाइज चालू आहे. दोघी जणी फुल खुश आहेत.
आम्ही खूप मजा केली ते मशीन मध्ये आणि कृष्ण आणि मी.
चला लवकर चला.
हे पडेल पडेल आराम.
ए मामा बघ काय शिकवतो. तीर्थाचा मामा तीर्थाला एक्सरसाइज दाखवते करून.
पकड घे, कम कम या.
मला कुणाल मामा एक्सरसाइज करायचा शिकवत होता. आणि मागे बघा आमची कृष्णू कसे नाचते.
मागे ऐकलं का? मागे
ती काय येते?
कर ना.
हाय.
हेवी आहे.
माझा हात दुखला एक्सरसाइज करून.
आणि कृष्णूचं बघा काय चाललंय.
ये उठाने का तेरे को.
ये उठायचं आहे.
मामा बघ काय दाखवते तुला, तो जमेल का?
ती आली बघ करायला बघ.
ये मी कृष्ण तुला करतो इकडे ये.
ये उठाव ये.
कृष्णू, ते घेऊन ये, ते घेऊन ये, घेऊन ये.
बघा मला किती किती ताकद आहे, मी उचलला.
इकडे ये, मी तुला करतो.
Very good.
लादी फोडशील.
कुलाल मामा आमच्यासोबत फुटबॉल खेळत होता.
आता कृष्णू, आता कृष्णू, आता कृष्णूला दे बाबू.
ए ए दो- दोघांनी एक एक किक मारा. तिला मारू दे.
हा.
अरे वा वा, गोल मारला.
आणि माझा गोल झाला.
कृष्णू मार जा आता तू. कृष्णू मार. हे थांब थांब बाबू. हा.
गोल! ये!
No goal.
हा, काय ग? बॉल बी लागत नाही.
ये तू ये, तू ये गोलकीपर, ये ये इकडे.
तीर्था रागवून कुठे गेली?
दुसरा बॉल शोधायला चालला.
गेली बघ, ही पण चालली बघ, फिरली मागे.
नाही बाबा. आता छोटा आहे हा, मोठा थोडी आहे.
ती मुन्नू मस्त फिरवते पहिला.
कृष्णूच्या कृष्णूच्या साईजचा आहे. आपल्याशी फिरणार नाही. चल तू फिरव तिच्या अंगात.
ये.
इथे इथे कृष्ण, मी फिरवतो.
Come here, come here.
ये.
तिला तिला हरवलं ना, अजून दिलं नाही ना, मी गोल करून दिलं नाही ना म्हणून ती.
ती मला गोल करून नाही दिलेली ना, मग मी सॅड झाली. मग मामाने एक मला रिंग आणली, मग मी हॅपी झाली. बघा डॉगी किती क्युटी पाय हाय.
डॉगी, छोटासा डॉगी.
हा, तुम्हाला बी.
तर तीर्था गेली धावत.
हलू रे बाबा.
तीर्था आले तिच्या धैर्य दादाला राखी बांधायला.
दादा आता हिला
आता कृष्णू काय करते? धैर्य दादाला राखी बांधते.
राखी बांधते.
आम्ही गेलो होतो धैर्यकडे, पण धैर्य घरातच नव्हता, कारण वहिनीची तब्येत ठीक नव्हती, तर ते दवाखान्यात गेलेले, तर तेव्हा तो आम्हाला नाही भेटला आणि मग खूप जास्त लेट झालेला, म्हणून मग आम्ही परत मुलींना घेऊन गेलो नाही, तर मग धैर्यलाच घरी बोलवलं.
बघा असते किती कृष्णू.
दादा खा. व्हेरी गुड कृष्णाई. दादा, अरे वा. आता सगळे दादाला बांधायचे. ये इथे बांधूया. तू लाव हात याला. Very good, good girl. हा, आता सोड थोडंसं, आपण दादाला बांधूया. ते सोड, धागे सोड. बघ ना दादा, मी छोटी आहे सांगायचं.
आणि दादानी काय दिलं कृष्णूला? अरे वा, ये.
हे बुक आहे काहीतरी.
कृष्णूची घाई बघा गिफ्ट खोलायला. काय दिले, काय दिले दादानी?
बुक आहे, बुक दिले तुला. मला बुक दिली.
अरे वा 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 वा.
हे घे तीर्था.
आ, काय दिला? ये. आणि आता तीर्था तिच्या धैर्य दादाला राखी बांधते.
त्याला टिक्का लाव दादाला. हळूहळू. आता थोडंसं कुंक, हा हे लाव, बरोबर. Very good, very good. आता हे थोडेसे त्याचे डोक्यावर टाक. औक्षण. हा, आता त्याला साखर भरव. हळू, तुझ्या लागेल. हा, आता आपली हळद आहे. आता दादाला ओवाळूया आपण. ओवाळशील ना तू? हा, ओवाळ दादाला. दादाकडे बघ आणि हस. अरे वा, ठीक आहे. आता राखी बांधायची. खुशू, दोन मिनिटं ये इकडे, दीदीला राखी बांधू दे दादाला. छान. थांब थांब, दीदी बांधली. खुशू, हा
आशीर्वाद दे दादाला चांगला.
हे घे.
<laughs> गिफ्ट घ्यायला जास्त एक्साइटमेंट आहे ना?
हे नंतर द्यायचं तुझ्या कमवती.
आणि काय दिलं?
कल्ले
ये, तीर्थाचा फेवरेट.
कल्ले.
आणि वहिनीने इथे छोले भटुरे बनवायला घेतलेले, त्याच्यासाठी त्यांनी कांदा वगैरे चिरून घेतलाय आणि ते छोले त्यांनी बॉईल करून ठेवले. आता एका कढईमध्ये तेल टाकले, त्याच्यामध्ये आता कांदा टाकून घेतलाय. कांदा व्यवस्थित नरम झाला की मग त्याच्यामध्ये लसणाच्या पाकळ्या आपल्या टाकून घ्यायचा आणि चांगला मिक्स करून घ्यायचा. आणि मग त्याच्यात आता टोमॅटो टाकून घेतलाय, ते सगळं पण आता व्यवस्थित मिक्स करायचं.
सगळं आहे ना असं व्यवस्थित नरम झालं पाहिजे, सगळं व्यवस्थित शिजवून घ्यायचं. मग आपण जे कांदा, लसूण, टोमॅटो घेतलं होतं ना ते सगळं थंड करून घ्यायचं आणि मग त्याची चांगली अशी पेस्ट करून घ्यायची मिक्सरमध्ये आणि मग ती पेस्ट पुन्हा व्यवस्थित अशी परतून घ्यायची कढईमधून.
आपण मगाशी जे वाटण घेतलेलं होतं त्याच्यात छान पेस्ट करून घेतली आपण त्याची. ते थंड झालेलं आहे. आणि मग त्याच कढईत आपण थोडंसं अजून तूप आणि तेल टाकू.
मग आपले जे काही बेसिक मसाले आहेत ते सगळं आपण याच्यात ॲड करून घ्यायचं. छोले जे उकडलेले होते ते ॲड करायचे, मीठ वगैरे टाकून घ्यायचं आणि मग आपले छोले रेडी होतील. आता इथे भटुऱ्यांची तयारी चालू आहे आणि त्यासाठी वहिनी पीठ मळून घेत आहेत. वहिनीनी ते भटुरे जे आहेत ना ते लाटण्याने लाटून केल्यात. कोण कोण असंच हाताने पण बनवून करतात, जे ज्याला जसं जमतं किंवा ज्याला जशी पद्धत आवडते तसं त्या पद्धतीने ते बनवतात. आणि आता इथे ना आपण भटुरा कढईत टाकून घेतलाय.
कमी पडते आपल्याला हे, मोठी घ्यावी लागेल कढई.
मस्त फुलला
हम्म. कढई दुसरी घेते.
बघा, मस्त फुललाय आपला भटुरा.
हम्म. कढई छोटी पडते ॲक्च्युली आम्हाला.
हां,
हा.
तर आमचे भटुरे इथे रेडी आहेत आणि आता आम्ही जेवून घेतो. आपण भेटूयात आता पुढच्या व्हिडिओमध्ये. तर कशी वाटली तुम्हाला आपली आजची व्हिडिओ?
तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.
धन्यवाद.
धन्यवाद.